नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत चना चाट. तर अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. लहान मुलांना मोकळ्या वेळेमध्ये तुम्ही हा खाऊ म्हणून सहज बनवून देऊ शकता. तसेच अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा हा चना चाट आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी काळ्या रंगाचे जे हरभरे असतात ना ते भिजवून रात्रभर सुती कापडामध्ये मोड आणण्यासाठी ठेवून दिलेलं. तर बघा इथे मी एक प्लेट भरून इतके हे हरभरे घेतलेले आहेत. आता हे सगळ्यात अगोदर आपण धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, तर मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे म्हणून त्यातच धुवून घेते. तर एक ग्लास इतकं पाणी ओतून स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण थोडासा त्याला भिजवल्यामुळे ना उग्रवास असतो, तर तो जाण्यासाठी स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर पाऊण ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता कुकरचं झाकण लावून फक्त तीन शिट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये खूप छान हे शिजलं जातं. तर बघा तुम्ही तीन शिट्ट्यांमध्ये मस्त असा हा चना शिजला गेलेला आहे. चला आता चाट बनवूयात. तर एका बाउलमध्ये मी हरभरे पाणी नितळून काढून घेतलेत. त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे, एक मोठा टोमॅटो अगदी बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. तुम्ही इथे लसूण आणि मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे छान चिरून टाकलेत. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, थोडासा चाट मसाला, त्यानंतर लाल तिखट, मीठ घातलंय चवीनुसार आणि थोडासा गरम मसाला. आता हे सगळं मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने व्यवस्थित होणार नाही, तर बघा अशा प्रकारे अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सगळे मसाले हरभऱ्याला व्यवस्थित लागले पाहिजेत. तर त्यामुळे असं मिक्स करा. आता आपल्यामध्ये एक पदार्थ मिक्स करायचा राहिला आहे, तो म्हणजे हळद. तर आता बघा हळदसुद्धा मी थोडीशी घातलेली आहे आणि आता ती देखील एकदम व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर खूप सुंदर होतो हा चना चाट. अशा प्रकारे आपला चना चाट रेडी झालेला आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.